नमस्कार मंडळी, वास्तुशास्त्रानुसार घरात नेहमी सुख समृद्धी राहावी, सकारात्मक ऊर्जा राहावी, घरात आनंदी वातावरण राहावे यासाठी कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत किंवा काय टाळले पाहिजे या संदर्भातील साध्या सोप्या टिप्स आपण समजून घेतल्या तर घरामध्ये नेहमी लक्ष्मीचा वास राहील आणि लक्ष्मीची कृपासुद्धा राहील. तर मंडळी, घराच्या मुख्य दरवाजासमोर सायंकाळी दररोज दिवा लावावा, त्यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा शिरकाव होत नाही. घरामध्ये लक्ष्मीचा वास राहावा आणि लक्ष्मीची कृपा राहण्यासाठी घर नेहमी स्वच्छ ठेवले पाहिजे, कारण त्यामुळे सकारात्मक ऊर्जा कायम टिकून राहते आणि घरात सुख समृद्धी नांदते. घराच्या दरवाजासमोर किंवा अंगणामध्ये तुळशीचे झाड लावावे. तुळशीसमोर किमान अमावस्याच्या दिवशी तरी दिवा लावला पाहिजे. तुळशीसमोर रोज दिवा लावल्याने घरात नकारात्मक ऊर्जा राहत नाही आणि अडचणी संकट येत नाही. वास्तुशास्त्राचा विचार केला तर एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कधीही बेडवर बसून अन्नग्रहण करू नये, त्यामुळे नकारात्मक एनर्जी वाढून आरोग्याच्या समस्या निर्माण होतात. संध्याकाळी घरामध्ये झाडू मारू नये किंवा झाडू उभा ठेवू नये, तसेच झाडूला पाय लावू नये किंवा झाडू ओलांडू नये, त्यामुळे घरात लक्ष्मी टिकत नाही असे म्हटले जाते. घराच्या समोर गॅलरीमध्ये किंवा घराच्या आत काटेरी वनस्पती किंवा बोनसाय केलेल्या वनस्पती ठेवू नये, त्यामुळे घरातील सुख समृद्धीला धक्का पोचतो किंवा नकारात्मक ऊर्जा प्रचंड वाढते. घरामध्ये कटकटी, वादविवाद असे प्रकार वाढतात. घरामध्ये नळ ठिपकत असेल किंवा पाण्याची टाकी गळत असेल तर तातडीने दुरुस्त करावी, कारण पाणी ठिपकणे, गळणे हे आर्थिक हानी किंवा सुख समृद्धी कमी होण्याचे लक्षण मानले जाते. घरामध्ये कपाटात असलेले कपडे व्यवस्थित ठेवावे किंवा इतर ठिकाणी आपले जे कपडे असतात ते व्यवस्थित ठेवले पाहिजे, कारण अस्ताव्यस्त पडलेले जे कपडे त्यामुळे नकारात्मकता वाढते. घरामध्ये फुटलेला आरसा ठेवू नये, तसेच काचेची फुटलेली कोणतीही वस्तू ठेवू नये, त्यामुळे सुद्धा घरातील वादविवाद, मतभेद हे वाढत असतात असे मानतात. घरामध्ये आनंदी आणि सकारात्मक वातावरण राहण्यासाठी देवघरात तसेच स्वयंपाकघरात कापूर जाळावा, त्यामुळे घरात उत्साही वातावरण टिकून राहते, कुटुंबातील लोकांचे आरोग्य चांगले राहते. तर मंडळी, घर हे फार महत्त्वाचे असते आणि घरात चांगले वातावरण राहावे यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टीकडे आपण लक्ष दिले पाहिजे. वास्तुशास्त्रानुसार घर कसे असावे, घरात काय करावे, काय करू नये याबद्दलच्या महत्त्वाच्या साध्या सोप्या टिप्स तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. या टिप्स लक्षात घेऊन काही सुधारणा करता आल्या तर नक्की कराव्यात, त्यामुळे घरात सुख समृद्धी राहील तसेच लक्ष्मीची कृपासुद्धा टिकून राहील. व्हिडिओ आवडला असेल आणि आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.